जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती आणि या पोलीस भरतीबद्दल सुद्धा आता एक नवीन अपडेट आलेली आहे. पोलीस भरतीची सुद्धा आज बैठक घेण्यात आलेली आहे किंवा आज बैठक होणार आहे. तर याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जर तुमची नुकतीच 12वी पास झाली असेल किंवा आत्ताच जर तुम्ही 12वीची एक्झाम दिली असेल तर तुमच्यासाठी पोलीस होण्याची सुवर्ण संधी येत आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 10,000 ते 15,000 पदांची मोठ्या प्रमाणात पोलीस भरती होणार आहे. मग या संपूर्ण पोलीस भरतीची तयारी आत्तापासूनच करायला स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. पोलीस भरतीची लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणीची 100% तयारी होऊन जाईल. तर आजचा जे काही महत्त्वाचा विषय मित्रांनो, पोलीस भरतीच्या हालचाली त्याच्याबद्दल बैठका प्रशासकीय स्तरावरती सुरू झालेल्या आहेत. आज सुद्धा कोकण विभागातल्या बैठकी ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे घेण्यात येणार आहे. विषय एकच आहे महत्त्वाचा, म्हणजे काय, पोलीस भरतीची जाहिरात किंवा जी काही पोलीस भरती असणार आहे ती पोलीस भरतीची कधीपर्यंत राबवण्यात येईल या संदर्भात, आणि महत्त्वाचं म्हणजे किती पद असणार, ठीक आहे, यासाठीच ह्या पोलीस भरतीचा बैठका चालू आहेत. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती ही डिसेंबर महिन्यामध्ये सुरू होणार होती, परंतु झाली नाही. याला अनेक कारण होते. मुंबईचं फायनल रिझल्ट लागलेला नव्हता, कारागृहाचं देखील प्रोसेस बाकी होती आणि आज कारागृहाचं सगळं ग्राउंड वगैरे जाऊन परीक्षा होऊन कारागृहाचं रिझल्ट म्हणजेच निकाल देखील लागलेला आहे आणि अतिशय कमी प्रमाणात निकाल लागलेला आहे. म्हणजेच जे विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये म्हणजे पोलीस शिपाई असेल, चालक असेल, SRPF असेल, याच्यामध्ये एक एक दोन दोन मार्काने राहून गेले, 3-4 मार्काने राहून गेले, त्या विद्यार्थ्यांचं काम कारागृहामध्ये होताना आपल्याला दिसतोय. म्हणजे जर तुम्ही मेहनत प्रामाणिकपणे केलेली असाल तर ती मेहनत कधीच वाया जात नाही, हे याच्या मागे सिद्ध होत आहे. जर तुमचे एक एक दोन दोन मार्काने इकडचा रिझल्ट हुकला, परंतु तुम्हाला कारागृहामध्ये लागण्याची संधी मिळालेली आहे, ही पण नोकरी चांगलीच आहे. शिवाय पोलीस पोलीस पोलीसच असतो, पोलिसांचे अनेक डिपार्टमेंट आहेत, ठीक आहे. तर बघा, आता जे काय बैठका चालू आहेत याच्यामध्ये विषय काय आहे तर पोलीस भरतीची जाहिरात किंवा पोलीस भरती कधीपर्यंत राबवण्यात येईल. आता पोलीस भरतीची जी काही जाहिरात आहे, सरकारने सांगितलं पावसाळ्यात घेऊ नका, आहे ना. ज्यावेळेस विधानसभेचा बैठका चालू होत्या अधिवेशन चालू होतं, त्याच्यामध्ये निर्णय घेण्यात आला. अनेकांनी विरोध केला की पावसाळ्यात भरती झाली नाही पाहिजे, कारण मागच्या वर्षी पावसाळ्यात भरती झाली आणि यामध्ये हजारो विद्यार्थ्यांचं नुकसान झालं. राहण्यापासून तर खाण्यापासून सगळ्याच गोष्टींचे वांदे झाले. त्यामुळे पावसाळ्यात भरती नको. मग पावसाळ्यात भरती नको, भरती तर राबवायची आहे. आता चालू आहे उन्हाळा, आता जर जाहिरात काढली तर ग्राउंड पावसाळ्यामध्येच जातंय. मग याच्यावरती निर्णय घेण्यात आलेला आहे, ते म्हणजे सप्टेंबर महिना. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं, पोलीस भरती आता बैठका चालू आहेत, नियोजन चालू आहे किती पदांची पोलीस भरती करण्यात यावी, कारण रिक्त जागा भरपूर आहे. तुम्हाला मी सांगितलं, एकट्या मुंबईमध्ये जर जवळपास बघितलं आपण, पोलीस शिपाई आणि चालक या दोघांचा मिळून जवळपास 7,000च्या आसपास जागा रिक्त आहेत. आणि सरकारने निश्चित केलं आहे की राज्यामध्ये 10,000 पदांची पोलीस भरती घ्यावी. मग 7,000 जर एकट्या मुंबईमध्येच रिक्त आहेत, नवीन पोलीस आयुक्तालयांची स्थापना होती आहे, नवीन पोलीस आयुक्तालय तयार होत आहेत, मग मनुष्यबळाची तर अत्यंत गरज आहे, आवश्यकता आहे. मग 10,000 कुठंच पुरणार नाही. त्यामुळे प्रशासनाने जास्तीत जास्त पदे, जेवढे रिक्त पद आहेत तेवढे जरी भरले तरी सुद्धा 15 ते 20 हजार पद आपल्याला पाहायला मिळतील. आता माहितीच्या अधिकारान्वये आपण बघितलं की अनेक डिपार्टमेंटमध्ये पोलिसांचा अनेक विभागांमध्ये रिक्त जागांचा अहवाल आला आणि त्या रिक्त जागांचा अहवालामध्ये जर सर्वांचं एकत्रित केलं आपण तरी सुद्धा 15 ते 20 हजार जागा आपल्याला रिक्त पाहायला मिळतात. नवीन पदे तर सोडा, हे रिक्त जरी पदं भरली तरी सुद्धा मला तरी वाटतं की 15,000च्या आसपास जागा जाऊ शकते आणि ही तुमच्यासाठी सर्वात मोठी सुवर्ण संधी आहे, कारण परिस्थिती भरती प्रक्रिया ही सप्टेंबर महिन्यामध्ये आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी या वर्षी 12वीची परीक्षा दिली किंवा 12वीची परीक्षा दिली आणि ते विद्यार्थी आता मे मध्ये निकाल लागणार आहे, पास जर झाले तर अशा विद्यार्थ्यांना येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये संधी मिळणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, तयारी करत असताना फक्त पोलीस शिपाईची तयारी करू नका. तुमच्या समोर शिपाई या पदाचा एक चान्स आहे, चालक या पदाचा एक चान्स आहे, कारागृह याचा देखील तुम्हाला चान्स आहे आणि शिवाय बँड पथक याचा देखील तुम्हाला चान्स आहे आणि वरून SRPF म्हणजे या एवढं जवळपास 5 ठिकाणी तुम्ही प्रयत्न करू शकता. मुलं काय करत होते, फक्त शिपाईला जोर दिले, शिपाईला जोर दिले आणि शिपाईमुळे व्यवस्थित तयारी ना चालकची झाली, ना कारागृहाची झाली, ना SRPF ची झाली. आता तुम्हाला माहिती आहे ना बाबा, शिपाईमधून हुकलं तर चालकमध्ये तरी अडकू, चालकमध्ये हुकलं तर कारागृहामध्ये देखील अडकू आणि तिथून पण हुकलं तर SRPF आहेच, तिथं तरी आपण कुठं ना कुठं लागायला पाहिजे. तुम्ही जर खरोखर मेहनत जर तुम्ही 50 पैकी जर इकडं 44 मार्काची केली असेल आणि इकडं 100 पैकी जर 85-90 मार्काची जर तुम्ही तयारी केली असेल तरी सुद्धा तुम्हाला कुठल्या ना कुठल्या ठिकाणी या 5 पैकी कुठल्या ना कुठल्या ठिकाणी तुम्हाला लागायला चान्स आहे. या ठिकाणी बघा, ज्याची हाईट कमी असेल त्याने बँड पथककडे लक्ष द्या, याचं सर्टिफिकेट काढून घ्या आणि अनुभव घेऊन घ्या वाजण्याचा, म्हणजे तुम्ही बँड पथकमध्ये ट्राय करू शकता. जर तुमच्याकडे अजून ड्रायव्हरचा लायसन नसेल, तुम्हाला गाडी येत नसेल तर शिकून घ्या, म्हणजे पोलीस भरती तयारी करत असताना तुम्हाला या ठिकाणी सुद्धा चान्स भेटणार. कुठे तर चालकला देखील चान्स भेटायला पाहिजे. आपले सुद्धा, आमचे सुद्धा काही विद्यार्थी आहेत ज्यांचं शिपाईमधून हुकलं, SRPF मधून हुकलं, पण चालकमध्ये अडकून गेलं. म्हणजे कुठं ना कुठं तुम्ही अडकायला पाहिजे एवढीच माझी इच्छा आहे. त्याच्यासाठी प्रामाणिकपणे मेहनत करा मित्रांनो. वेळ अजून गेली नाहीये, वेळ तुमच्या हातामध्ये आहे. जवळपास तुम्हाला भरती प्रोसेस सुरू व्हायला सप्टेंबर महिना उजाडणार. कितीही मिटिंगा घेतल्या, काहीही झालं तरी भरती प्रक्रिया ही सप्टेंबर महिन्यापर्यंत जाणारच आहे. मग सप्टेंबर महिन्यापर्यंत जर भरती जाणार असेल तर तुमची तयारी मात्र आतापासून करा. लक्षात घ्या, 12वी पास झालेले विद्यार्थी सुद्धा या स्पर्धेमध्ये आता उतरणार आहे. जवळपास लाखो विद्यार्थ्यांची या ठिकाणी भर तुम्हाला येणाऱ्या पोलीसमध्ये पडताना दिसणार. त्यामुळे निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्हाला शांत बसून राहायचं आहे का भरती प्रक्रियेची तयारी करायचं आहे, निर्णय तुमचा आहे. बाकी पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करण्यासाठी मित्रांनो स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.